खऱ्या संसदीय लोकशाहीचे दर्शन इंग्लंडमध्येच होते. त्यांची लोकशाहीची परंपरा अतिप्राचीन आहे आणि हाच आदर्श साहेबांच्या डोळ्यासमोर होता. ज्या दिवशी पार्लमेंटमध्ये साहेब बोलणार असतील त्या दिवशी प्रेक्षक गॅलरीत मी त्यांच्यासमोर उपस्थित असावयास पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असायची. ज्या दिवशी ते बोलणार असतील त्या दिवशी जाताना मला तयार राहायला सांगत. ते स्वतः पार्लमेंटला गेल्यावर ड्रायव्हर समवेत माझ्यासाठी गाडी पाठवून देत. जाताना मी त्यांच्या पसंतीची साडी घातली पाहिजे असा त्यांचा हट्ट असायचा. तसेच पार्लमेंटच्या प्रेक्षक गॅलरीत त्यांना दिसेल अशा प्रकारे समोर मी बसले पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आणि हौस असे. ते बोलताना अधूनमधून माझ्याकडे प्रेक्षक गॅलरीत बघत असत. ठरविलेल्या जागी जर मी दिसले नाही तर ते बेचैन आणि अस्वस्थ होत.
नमस्कार आणि सप्रेम जयभीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 45व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले बुद्धिस्ट सेमिनरी. या भागात आपण पाहणार आहोत विषण्ण डॉक्टर आंबेडकर आणि डॉक्टर आंबेडकरांचा प्रेममुलक राग.
विषण्ण डॉक्टर आंबेडकर. निवडणुकीतील पराभव साहेब विसरू शकत नव्हते. जाधवांना 1 ऑगस्ट रोजी लिहिलेल्या पत्रातून त्यांचे मनोगत चांगलेच जाणवेल. निवडणुकीपूर्वी मी काय होतो आणि आता मी काय आहे, मला भवितव्य आहे का, असे प्रश्न त्यांच्या मनात उत्पन्न होत होते. त्यांची शारीरिक आणि मानसिक स्थिती अत्यंत शोचनीय झाली होती. परंतु त्यांची इच्छाशक्ती प्रबळ होती. त्या दुर्दम्य इच्छाशक्तीवरच ते वाटचाल करीत होते. What I was before election, what I am now. It is not that sorrow does not enter my mind. I ask the question, have I future? Sometimes I get a negative answer, but these are momentary thoughts. They never disturb the peace of mind. Vitthal Kadam माझ्या आणि साहेबांच्या प्रकृतीबद्दल पत्रातून चौकशी करीत असे. त्याला 6 ऑगस्ट 1954 रोजी साहेबांनी कळविले, Mai is keeping well, I am pulling on. 26 August रोजी साहेब राज्यसभेत उपस्थित राहिले. मी देखील प्रेक्षक गॅलरीत उपस्थित होते. साहेबांनी परराष्ट्र धोरणासंबंधी अत्यंत विचारप्रवर्तक भाषण केले. साहेबांची अपेक्षा आणि हौस. डॉक्टर साहेब लंडनमध्ये शिकत असताना त्यांची एक मैत्रीण होती. तिचे नाव एफेक्स.
ती इंग्लंडच्या पार्लमेंट सेक्रेटरिएटमध्ये कामाला होती. तिच्यामुळे साहेबांना इंग्लंडमधील पार्लमेंटचे संसदीय कामकाज कसे चालते ते प्रत्यक्ष पाहता आले. त्यामुळे तेथील संसदीय लोकशाहीचा प्रभाव साहेबांच्या मनावर तेव्हापासून पक्का बसला होता. साहजिकच त्यांना संसदीय लोकशाहीचे आकर्षण आणि आवड निर्माण झाली तर नवल नव्हे. खऱ्या संसदीय लोकशाहीचे दर्शन इंग्लंडमध्येच होते. त्यांची लोकशाहीची परंपरा अतिप्राचीन आहे आणि हाच आदर्श साहेबांच्या डोळ्यासमोर होता. ज्या दिवशी पार्लमेंटमध्ये साहेब बोलणार असतील त्या दिवशी प्रेक्षक गॅलरीत मी त्यांच्यासमोर उपस्थित असावयास पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असायची. ज्या दिवशी ते बोलणार असतील त्या दिवशी जाताना मला तयार राहायला सांगत. ते स्वतः पार्लमेंटला गेल्यावर ड्रायव्हर समवेत माझ्यासाठी गाडी पाठवून देत. जाताना मी त्यांच्या पसंतीची साडी घातली पाहिजे असा त्यांचा हट्ट असायचा. तसेच पार्लमेंटच्या प्रेक्षक गॅलरीत त्यांना दिसेल अशा प्रकारे समोर मी बसले पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आणि हौस असे. ते बोलताना अधूनमधून माझ्याकडे प्रेक्षक गॅलरीत बघत असत. ठरविलेल्या जागी जर मी दिसले नाही तर ते बेचैन आणि अस्वस्थ होत. मी येऊन बसले म्हणजे त्यांना समाधान वाटत असे. मला समोर प्रेक्षक गॅलरीत बसविणे त्यांनी कदाचित चर्चिलच्या उदाहरणावरून घेतले असावे असे मला वाटते, कारण चर्चिल देखील अशाच प्रकारे आपल्या बायकोला आपल्यासमोर तेथील पार्लमेंटच्या प्रेक्षक गॅलरीत बसायला सांगत असे. प्रेममूलक राग. साहेबांच्या रागासंबंधीची एक आठवण सांगावीशी वाटते. पार्लमेंटमध्ये ते बोलणार होते म्हणून एकदा त्यांनी मला येण्यास सांगितले. मी साडी नेसून तयार झाले, पण त्यांनी सांगितलेली साडी मी नेसले नव्हते. तेव्हा ते नाराज झाले आणि म्हणाले, तुला काही कळत नाही काय घालावे ते, आणि तसेच निघून गेले. आणि जाताना तू येऊ नकोस <laughs> म्हणून सांगून गेले. मी आमच्या ड्रायव्हरला सांगितले की साहेबांना सोडून गाडी परत घेऊन ये, मलाही यायचे आहे. साहेब जरा रागातच गाडीत बसून निघून पार्लमेंटला गेले. थोड्या वेळाने मी सूचना दिल्याप्रमाणे ड्रायव्हर गाडी घेऊन मला न्यायला आला. मी त्यांनी सांगितलेली साडी नेसून तयार होते. गाडी आल्यावर मी सभागृहात पोहोचले आणि माझ्या नेहमीच्या ठरलेल्या जागी जाऊन बसले. साहेब बोलायला उठले आणि सवयीप्रमाणे त्यांनी वर पाहिले. ठरलेल्या जागी त्यांच्या पसंतीची साडी नेसून मला बसलेली पाहून क्षणभर ते आश्चर्याने एकटक माझ्याकडे बघतच राहिले. त्यांना वाटतच नव्हते की मी त्या दिवशी येईन म्हणून. मला पाहून त्यांचा राग कुठल्या कुठे पळाला. सभागृहाचे कामकाज संपल्यावर आम्ही सोबतच घरी आलो. त्यांचा राग असा प्रेममूलक होता.
त्यांचे माझ्या प्रत्येक गोष्टीबाबत अत्यंत बारीक लक्ष असे. मी काय नेसावे, काय करावे याबाबत त्यांची अपेक्षा असे. मी कोणत्या साड्या नेसाव्यात यावरही त्यांचे बारकाईने लक्ष असे. ते हयात असेपर्यंत त्यांच्याच पसंतीच्या साड्या नेसण्यात मी धन्यता मानली. त्यांची पसंत अचूक आणि बारीक असे. मला काय शोभेल याची माझ्यापेक्षाही त्यांना अधिक जाण होती. त्यांना मोठ्या बॉर्डरच्या साड्या मी नेसलेली अजिबात आवडत नसे, तर बारीक बॉर्डर असलेल्या साड्या ते अधिक पसंत करीत. एखादी मोठ्या बॉर्डरची साडी मी काढली तर ते म्हणत, अगं तुला काही कळत नाही, अशी साडी शोभते का? साडीची बॉर्डर कशी बारीक, हलकी आणि नाजूक दिसली पाहिजे. हीरक महोत्सव सोहळा. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात शेड्यूल कास्ट फेडरेशनची भव्य परिषद साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुरंदरे स्टेडियमवर भरली होती. या परिषदेत साहेबांनी सांगितले की शेड्यूल कास्ट फेडरेशनचा किल्ला हा अस्पृश्य जनतेच्या भावनेवर उभारलेला आहे. हा किल्ला मोडू नये अशी माझी पूर्ण इच्छा आहे.
मारवाड्याच्या मिशीप्रमाणे आमचे ध्येय ठरवायला पाहिजे. आपले ध्येय साधण्यासाठी काही वेळा मिशी वर तर काही वेळा मिशी खाली अशी मारवाड्याची स्थिती असते. त्याप्रमाणे आपले ध्येय ठरविले पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. 28 ऑक्टोबर रोजी सायंकाळी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीने साहेबांना 1,18,000 रुपयांची थैली हीरक महोत्सवानिमित्त अर्पण करण्यात आली. लाखो लोकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. खरं म्हणजे साहेबांना 14 एप्रिल 1952 रोजी 60 वर्षे पूर्ण झाली होती, पण हा हीरक महोत्सवी सोहळा 28 ऑक्टोबर 1954 रोजी साजरा करण्यात आला. त्यासाठी एक committee, Doctor Ambedkar's diamond jubilee celebration committee स्थापन करण्यात आली होती. उत्तरादाखल साहेब म्हणाले, हीरक महोत्सव हे माझं निमित्त झालं. हे पैसे तुमचेच असून इमारत फंडासाठी जमा केले आहेत. साहेबांनी या सभेत आपल्या बालपणीच्या बऱ्याच आठवणी सांगितल्या. आपले आई वडील व आत्या यांच्या आठवणीने त्यांचा ऊर भरून आला. पुढे ते म्हणाले, ज्यांनी ज्यांनी माझं लालन पालन केलं त्यातील कोणीही जगले नाहीत. ते आज माझं हे कौतुक पाहायला हजर असते तर मला फार आनंद झाला असता. भाषणाच्या ओघात त्यांनी बुद्ध, कबीर व फुले ह्या तीन महापुरुषांना ते गुरुस्थानी मानत असल्याचे सांगून विद्या, विनय व शील ही तीन आराध्य दैवते असल्याचे सांगितले. सभेत सुमारे 300 संस्थांच्या वतीने आम्हा उभयतांना हार अर्पण करण्यात आले. 6 विद्वानांपैकी एक डॉक्टर आंबेडकर. आम्ही 14 नोव्हेंबर रोजी हैदराबाद येथे भरलेल्या विद्यार्थी मेळाव्याला उपस्थित होतो. विद्यार्थ्यांना शिकून रचनात्मक कार्य करण्याचा उपदेश करून साहेब म्हणाले, या देशात ब्राह्मण समाजाची अशी समजूत होती की विद्या फक्त आम्हीच प्राप्त करू शकतो, परंतु हे साफ खोटे आहे. कोणा एका युरोपियनाने म्हटले आहे की जगात 6 विद्वान आहेत, त्यापैकी डॉक्टर आंबेडकर एक होत.
आम्ही दोघेही आजारी. नोव्हेंबर महिन्यात आम्ही दोघेही आजारी पडलो. त्यासंबंधी साहेबांनी विठ्ठल कदमला लिहिले, "Neither Mai nor myself are keeping well." काही दिवसानंतर मला बरे वाटू लागले. परंतु नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात साहेबांची प्रकृती अचानक ढासळली. त्यामुळे डॉक्टर मालवणकरांना बोलवावे लागले. साहेबांनी स्वतःच फोन करून त्यांना बोलावून घेतले. मालवणकर विमानाने आले आणि त्यांनी तपासून औषधोपचार सुचविले. साहेबांना आठवड्याभराने बरे वाटू लागले. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात आम्हाला रंगूनला भरणाऱ्या बौद्ध परिषदेला जायचे होते. मालवणकरांनी आम्हाला परिषदेला जाण्यास हरकत नाही असे सांगितले. रंगून बौद्ध धम्म परिषद. निवडणुकीतील दोन अपयशाने साहेबांची मनस्थिती पार बिघडली होती. राजकारणापेक्षा आपण समाजकारण करू असा लकडा मी लावला होता. त्यामुळे राजकारणातून हळूहळू त्यांचे मन उडत चालले होते. साहेबांनीही आपले लक्ष बौद्ध धम्मकार्यावरच केंद्रित केले होते. ब्रह्मदेश सरकारने रंगून येथे भरणाऱ्या तिसऱ्या जागतिक बौद्ध परिषदेचे खास निमंत्रण साहेबांना पाठविले होते. या परिषदेला उपस्थित राहण्याचे आम्ही ठरविले. त्याप्रमाणे 1 डिसेंबर 1954 रोजी साहेब, मी आणि साहेबांचे निष्ठावंत सहकारी सवादकर पॅन अमेरिकन विमानाने रंगूनला निघालो. कुठेही प्रवासाला निघालो म्हणजे साहेबांची लिखाणाच्या संदर्भातील पुस्तके आणि लेखन सामुग्री सोबत लागे. त्यांची साहेब जातीने काळजी घेत. प्रवासाला निघण्यापूर्वीच सोबत न्यावी लागणारी पुस्तके वेगळी ठेवीत असत. सवादकरांची खुर्ची आमच्यापासून दूर अंतरावर होती. त्यात सवादकर प्रथमच विमानाने प्रवास करीत होते. त्यामुळे साहेब आणि मी त्यांची चौकशी करण्यास गेलो तर स्वारी आरामात निद्राधीन झाली होती. थंडीचे दिवस होते. मी सवादकरांना हलवून उठवले. सवादकर, साहेब आले आहेत. सवादकर खडबडून उठले. तेव्हा साहेबांनी विचारले, अरे तुला भरपूर पांघरूण आहे ना? नाहीतर माझं ब्लँकेट घे. साहेबांनी आपल्या सहकाऱ्यांवर आणि अनुयायांवर असे मातृवत प्रेम केले. पुढील भागात पाहू रंगून बौद्ध धम्म परिषद आणि आमचे वैयक्तिक धर्मांतर. भेटू पुढील भागात.